नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आशिया चषकाचा संघ समोर आला आहे. कसा आहे संघ तेच आजच्या आपल्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, आशिया कपसाठी भारतीय संघाची तयारी जोरदार चालू आहे. पूर्ण ताकदीनिशी टीम इंडिया आशिया चषकात उतरणार आहे. मीडिया वृत्तानुसार जवळपास 10 ते 12 खेळाडू निश्चित मानले जात आहे. या वर्षीचा आशिया कप आगामी T20 विश्वकप पाहता T20 प्रकारात खेळवला जाणार आहे. त्यामुळे T20 मध्ये चमकदार कामगिरी करणारे खेळाडूच संघासाठी पात्र असणार आहे. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचा कर्णधार असणार आहे, तर उपकर्णधार म्हणून शुभमन गिलची संघात एंट्री होण्याची शक्यता आहे. तर संघात अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, श्रेयस अय्यर, संजू सॅमसन, यशस्वी जयस्वाल यांचे स्थान पक्के आहे. तर यासह हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज यांची जागा देखील पक्की असणार आहे. तर त्यानंतर बॅकअप खेळाडू म्हणून रिंकू सिंग, शिवम दुबे, हर्षित राणा, तर संजू सॅमसन नंतर विकेटकीपर म्हणून ध्रुव जुरेलचे नाव आघाडीवर आहे. आशिया कप स्पर्धा 9 सप्टेंबर पासून UAEत खेळवला जाणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.